हा सागरी किनारा ओला सुगंध वारा, हा सागरी किनारा ओला सुगंध वारा, ओल्या मिठीत आहे हा रेशमी निवारा, हा रेशमी निवारा, ओ हा सागरी किनारा. काय सुंदर दृश्य आहे. अथांग सागर माझ्या पाठीमागे दिसत आहे. खूप छान असा निसर्ग, खूप छान असं दृश्य, हा सागरी किनारा आहे. या ठिकाणी सहज फिरायला आलेलो आहे आणि तुमच्यासाठी एक खास विषय सुचलेला आहे, त्यामुळे आजचा आपला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं की टायटलमध्ये तुम्ही वाचलं असेल की अश्वगंधा अशी खा, टेन्शन कमी आणि ताठरता जास्त. अश्वगंधा कशी खायची आहे हे आजच्या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. विशेषतः ज्यांना परफॉर्मन्स anxiety आहे, म्हणजे शारीरिक संबंध करण्यापूर्वी टेन्शन येतं, ताठरता निघून जाते किंवा ताठरता टिकत नाही, अशा व्यक्तींसाठी एक गोष्ट करायची आहे अशा व्यक्तींनी की रात्री शारीरिक संबंधापूर्वी किमान एक ते दोन तास अगोदर अश्वगंधाची गोळी किंवा अश्वगंधाची कॅप्सूल शारीरिक संबंधापूर्वी एक ते दोन तास अगोदर गाईच्या दुधासोबत घ्यायची आहे. असा प्रयोग केल्यानंतर टेन्शन कमी होणार आहे, ताठरता टिकून राहण्यासाठी देखील मदत होणार आहे. हा एक प्रयोग मी आता सांगितलेला आहे. यासारखे बरेचसे प्रयोग आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर विनायक शिंदे आणि आपण पाहत आहात doctor Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करत आजचा आपला हा व्हिडिओ. थोडंसं मागचं दृश्य दाखवतो तुम्हाला. ज्यांचं नवीन लग्न झालं आहे, नवदाम्पत्य असाल किंवा ज्यांच्या लग्नाला बरीच वर्ष झाली असेल तरी देखील काही व्यक्तींनी किंवा अशा व्यक्तींनी अधूनमधून अशा ठिकाणी फिरायला येणं खूप गरजेचं आहे. हे खूप गरजेचं असतं. वातावरण चेंज करणं देखील खूप गरजेचं राहतं. अशा गोष्टींचे आपल्या वैवाहिक जीवनावरती खूप छान परिणाम दिसून येतात. आता आपण दुसरा प्रयोग सांगणार आहोत. दुसरा प्रयोग काय करायचा आहे की अश्वगंधाचं चूर्ण अर्धा चमचा, एक कप दूध आणि दोन कप पाणी हे मिश्रण एकत्र करायचं आहे आणि हे मिश्रण गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे, चांगलं उकळायचं आहे आणि त्यातील पाणी निघून गेल्यानंतर जे दूध शिल्लक राहतं ते दूध गाळून घेऊन एक कप दूध सकाळी रिकामे पोटी घ्यायचं आहे. त्यानंतर दोन तास काही खायचं नाही, चांगली भूक लागूस तोपर्यंत. ज्यांना हे नुसतं दूध जात नाही, थोडीशी चव काही जणांना आवडणार नाही, तर अशा व्यक्तींनी या दुधामध्ये खडी साखरेचा एक खडा टाकायला देखील हरकत नाही. ज्यांना डायबिटीसचा त्रास आहे अशा व्यक्तींनी खडी साखर वापरू नये. विशेषतः जे वेट गेन करू इच्छितात, वजन वाढवायचं असेल, जे व्यायाम करत असतील अशा व्यक्तींनी या दुधामध्ये एक चमचा गाईचं तूप देखील टाकलं तरी चालणार आहे. ज्या व्यक्तींना anxiety, पाल्पिटेशन आहे, अशा व्यक्तींनी सुद्धा अशा दुधामध्ये एक चमचा गाईचं तूप टाकून हे दूध सेवन केलं तरी चालेल.
अनिद्रेचा त्रास आहे.
ज्या व्यक्ती पित्त प्रकृतीच्या आहे अशा व्यक्तींनी देखील एक चमचा तूप या क्षीरपाकामध्ये टाकून हे क्षीरपाक सेवन करायचं आहे. आता जो मी विधी सांगितलेला आहे तो क्षीरपाकाचा आहे, म्हणजे अश्वगंधा चूर्ण, दूध आणि पाणी हे एकत्र मिश्रण करून पाणी उडून गेल्यानंतर जे दूध शिल्लक राहतं त्याला क्षीरपाक असं म्हटलं जातं. अशाच प्रकारचा विधी आपण रसून क्षीरपाक नावाच्या व्हिडिओमध्ये पाहिला आहे, तो व्हिडिओ देखील पाहायला हरकत नाही. तर हा क्षीरपाक सगळ्यांना सुटेबल आहे, परंतु पित्त प्रकृतीची व्यक्ती असतील त्यांना जर थोडी उष्णता असेल तर अशा व्यक्तींनी, पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी थोडंसं गाईचं तूप याच्यामध्ये टाकून हा क्षीरपाक सेवन करायला हरकत नाही. ही झाली दुसरी पद्धत. पहिली काय सांगितली मी की टॅबलेट किंवा कॅप्सूल, दुसरा सांगितला क्षीरपाक विधी. तिसरी गोष्ट, आपण नुसतं चूर्ण देखील घेऊ शकतो. अश्वगंधाच्या चूर्णाचा साधारण डोस तीन ते सहा ग्रॅम आहे, परंतु आपण इथे अर्धा चमचा अश्वगंधाचं चूर्ण घेऊ शकता. अर्धा चमचा सकाळी, अर्धा चमचा संध्याकाळी गाईच्या दुधासोबत घेऊ शकता. ज्यांना दूध घ्यायची इच्छा नाही अशा व्यक्तींनी पाण्यासोबत देखील हे चूर्ण घेऊ शकतात. हा झाला तिसरा प्रकार. चौथा प्रकार अश्वगंधा अरिष्ट. हे एक लिक्विड असतं, साधारण पंधरा ते वीस एम एल अश्वगंधा अरिष्ट आपण जेवणानंतर, दुपारी जेवणानंतर आणि रात्री जेवणानंतर साधारण अर्ध्या तासानंतर हे अश्वगंधा अरिष्ट घेऊ शकता. याचा डोस आहे पंधरा ते वीस एम एल. पंधरा ते वीस एम एल औषध घ्यायचं आहे, तितकंच पाणी घ्यायचं आहे किंवा त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. दुपारी एकदा जेवणानंतर आणि रात्री एकदा जेवणानंतर साधारण अर्ध्या तासांनी हे अश्वगंधा अरिष्ट घ्यायचं आहे. तुम्हाला अश्वगंधाची गोळी सांगितली, कॅप्सूल सांगितलं, क्षीरपाक सांगितला, चूर्ण म्हणजे पावडर सांगितली, आता अश्वगंधा अरिष्ट सांगितलं. आता आणखी एक प्रकार येतो तो म्हणजे अश्वगंधा तूप. हे सकाळी एक चमचा आणि रात्री एक चमचा, त्याला अश्वगंधा घृत असं म्हटलं जातं. या व्यतिरिक्त ज्यांना क्षीरपाक करायचा कंटाळा आला असेल अशा व्यक्तींसाठी अश्वगंधा अवलेह, त्यालाच अश्वगंधा पाक किंवा अश्वगंधा रसायन असं म्हटलं जातं. अवलेह म्हणजे च्यवनप्राशपेक्षा थोडासा पातळ असतो, म्हणजे च्यवनप्राश थोडा घट्ट असतो आणि हा थोडासा पातळ असतो. एक चमचा सकाळी गाईच्या दुधासोबत घेऊ शकता, एक चमचा संध्याकाळी गाईच्या दुधासोबत घेऊ शकता. ज्यांना नुसता घ्यायचा आहे ते एक चमचा अश्वगंधा अवलेह देखील घेऊ शकता. अशा प्रकारे अश्वगंधा कशी खायची, अश्वगंधा क्षीरपाक करून खाऊ शकता, अश्वगंधा चूर्णाच्या माध्यमातून खाऊ शकता, अश्वगंधा टॅबलेट किंवा कॅप्सूल घेऊ शकता, अश्वगंधा अरिष्ट घेऊ शकता, अश्वगंधा अवलेह करू शकता. अशा प्रकारचे बरेचसे मी प्रयोग या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलेले आहेत. ज्या व्यक्तींना घरी करायचा कंटाळा येत असेल अशा व्यक्तींसाठी काही प्रॉडक्ट याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा काही प्रॉडक्ट येथे टॅग करेल मी, की बऱ्याच जणांना प्रश्न असतो की सर आम्ही कुठून घ्यावं, काय करावं, तर तुमच्या सोयीसाठी मी काही प्रॉडक्ट या व्हिडिओमध्ये देत आहे. हा स्पॉन्सर व्हिडिओ बिलकुल नाही, कृपया याची नोंद घ्यावी. हा ॲडव्हर्टायझिंग करण्यासाठी व्हिडिओ बनवलेला नाही किंवा कोणत्याही कंपनीचा स्पॉन्सर व्हिडिओ बिलकुल नाही. तुमच्या सोयीसाठी केवळ बऱ्याच जणांना प्रश्न पडतो म्हणून मी खाली प्रॉडक्ट टॅग करत आहे. ते प्रॉडक्ट खाली दिलेले आहेत, तिथले प्रॉडक्ट तुम्ही घेऊ शकता. तुम्ही दर्जेदार कंपनीचे किंवा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने देखील तुम्ही प्रॉडक्ट घेऊ शकता. तुमच्या सोयीसाठी हे खाली प्रॉडक्ट टॅग केलेले आहेत. या व्यतिरिक्त अश्वगंधावरती आपला एक डिटेल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ देखील पाहू शकता. वरती आय बटनमध्ये मिळेल किंवा खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. दोन्ही व्हिडिओ माहितीपूर्ण आहेत, यापेक्षा अधिक माहिती आणखी तिथे दिलेल्या आहेत, तर तोही व्हिडिओ पाहू शकता. आता अश्वगंधाचे फायदे पाहूयात. पहिला फायदा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अश्वगंधा हे स्ट्रेस, anxiety, डिप्रेशन इत्यादी गोष्टींवरती, इत्यादी मानसिक गोष्टींवरती खूप चांगल्या प्रकारे कार्य करते. ज्या व्यक्तींना अनिद्रेचा त्रास आहे, झोपेचे प्रॉब्लेम आहेत, अशा व्यक्तीमध्ये सुद्धा अश्वगंधा कार्य करते. आणि ज्या उद्देशाने तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात म्हणजे अश्वगंधा ही आयुर्वेदामध्ये बल्य सांगितलेले आहे, ताकद वाढवण्यासाठी मदत होते. ज्या व्यक्ती व्यायाम करतात अशा व्यक्तीमध्ये तर अश्वगंधा खूप छान कार्य करते. नंतर रसायन म्हणजे तुम्हाला दीर्घजीवी ठेवण्यासाठी अश्वगंधा मदत करते. तिसरी गोष्ट म्हणजे वृक्ष तुमची प्रजनन क्षमता वाढवते, शुक्राणू चांगले करतात, टेस्टोस्टेरॉन बूस्ट करते, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवरती चांगलं काम करते. वृक्ष आहे, रसायन आहे. वाजीकरण म्हणजे तुमचं मैथुन सामर्थ्य वाढवण्यासाठी मदत करते. बरेचशा वाजीकरण औषधामध्ये अश्वगंधाचा वापर केला जातो. बृहण म्हणजे तुम्हाला वजन वाढवण्यासाठी, वेट गेन करण्यासाठी मदत करते अश्वगंधा. त्यानंतर पचनशक्तीवरती चांगली आहे. अशा पद्धतीने अश्वगंधा ही बहुउपयोगी आहे. म्हणून मी सुरुवातीला व्हिडिओत म्हणले की टेन्शन कमी, ताठरता जास्त, अशा प्रकारे तुमच्या मानसिकतेवरती कार्य करते, तुमच्या शारीरिक क्षमतेवरती काम करते आणि अश्वगंधा ही तुम्हाला बहुउपयोगी आहे. खूप छान वनस्पती आहे. आता जेवढे प्रयोग सांगितले त्यातील तुम्हाला जो योग्य प्रयोग वाटतो तो करू शकता. हा साधारण किती महिने करायचा आहे तर एक ते तीन महिने अश्वगंधाचं सेवन करू शकता. आता याचे मी डोस जे सांगितले ते व्यक्तिपरत्वे भिन्न येऊ शकतात. व्यक्तीची प्रकृती काय आहे, वय किती आहे, व्यक्तीला आजार कोणता आहे, कोणत्या कारणासाठी घेत आहे, यानुसार व्यक्तीचा डोस ठरू शकतो. याचबरोबर कालावधी सुद्धा व्यक्तीचा त्या त्यानुसार ठरवला जाऊ शकतो. एक ते तीन महिने सांगितलेला आहे, परंतु व्यक्तिपरत्वे हा भिन्न ठरू शकतो. त्यामुळे वेळोवेळी जर डॉक्टरांची मदत लागली तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. याचबरोबर erectile dysfunction असेल, शीघ्रपतन असेल, यावरती आपले बरेचसे व्हिडिओ आहेत. त्या सर्व व्हिडिओची लिंक मी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देत आहे. मी व्हिडिओ बनवण्याचं काम करणार आहे, व्हिडिओ अपलोड करण्याचं काम करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, माहितीपूर्ण वाटत असतील तर कृपया इतरांना शेअर करायचं तुमचं काम आहे आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब या गोष्टी करत जावा, कारण आपले व्हिडिओ खरंच हे माहितीपूर्ण असतात. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत चांगली माहिती पोहोचावी म्हणून आपले हे व्हिडिओ अवश्य शेअर करा. सहज फिरायला आलो होतो, विषय सुचला आणि तुमच्याशी शेअर करू वाटला, त्यामुळे मी हा व्हिडिओ करत आहे. थोडा वेळ निसर्गाचा आनंद घ्या. बघा, आजूबाजूला मी थोडासा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा सागरी किनारा, ओ हा सागरी किनारा, ओला सुगंध वारा, ओल्या मिठीत आहे हा रेशमी निवारा, हा रेशमी निवारा, ओ हा सागरी किनारा. Bye bye.